त्या उद्देशाने आपण सर्व विद्यार्थी मित्र आणि माझे शिक्षक सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आय टेक ओनली फाईव्ह मिनिट्स टू स्पीक ऑन रिसर्च अँड हाऊ द रिसर्च इज युजफुल फॉर आविष्कार हाऊ द रिसर्च इज यूजफुल फॉर मेकिंग द करियर and after finishing the session of respected congressor, sir i am going to conduct deliver my session on research and avishkar just sir has introduced about the pm usha my dear friends how many of you are really interested to make a career किती विद्यार्थी माझे करिअर करू इच्छितात नाही नाही करू नको असं बियली यू आर इंटरेस्टेड टू मेक ए करिअर हंड्रेड पर्सेंट मेक ए करिअर फॉर दॅट मेकिंग ए करिअर रिसर्च इज अ बॅकबोन एव्हरीवेअर रिसर्च इज रिक्वायर्ड फॉर एव्हरी मिनिट रिसर्च इज रिक्वायर्ड फॉर सर्चिंग टू द व्हेजिटेबल मार्केट फॉर परचेसिंग वेजिटेबल रिसर्च इज रिक्वायर्ड भाजी कुठे स्वस्त आणि चांगली मिळते एवढीवेअर रिसर्च लाईफ इज अ रिसर्च रिसर्च इज अ backbone of development and बॅकबोर्न ऑफ डेव्हलपमेंट अँड दॅट्स वाय आय आस्क यू स्टुडंट हाऊ a ऑफ यू आर a इंटरेस्टेड टू मेक ए करिअर हार्डवर्क ऍक्टिव्हिटी माझे मित्र आता आले तिथे मोटरसायकल बाद केली कंबर बाद करून घेतली पीएचडी करताना दुर्दैवानी गाईड दुर्दैवानी गाईड मी भेटलो रिसर्च If you really want to develop, you think about the research. Every minute is a research. Every problem provides a research avenue. Respected, Honorable Trump, Sir, President of USA, H1B visa issue is going on. रिसर्च बर झालं भारतातून जे अमेरिकेला गेले ते परत येतील व्हेरी रिसेंटली आय रोट ए रिसर्च पेपर ऑन रिव्हर्स मायग्रेशन रिव्हर्स मायग्रेशन मायग्रेशन म्हणजे पलूस पुण्याला पुण्यावरून मुंबईला मुंबईवरून अमेरिकेला आता अमेरिकेवरून परत मुंबईला पुण्याला आणि पलूसला दिस इज द रिव्हर्स मायग्रेशन अँड इज अ रिसर्च रिसर्च इज फॉर सस्टेनेबल डेव्हलपमेंट स्वतःचा जर शाश्वत विकास करायचा असेल तर संशोधन हवं शेतामध्ये भांगलाव कस इथं देखील संशोधन लागतं बी बियाणं पेरावं कस इथं देखील संशोधन लागतं उसाला पाणी डुबुक पद्धतीनं पाजवावं कि ड्रिपने पाजवावं इथं देखील संशोधन लागतं जेवण करत असताना ताटामध्ये भाजी किती आहे आईना भांड्यात भाजी शिल्लक किती ठेवलेली आहे त्याच्यावरती घासाबरोबर भाजी किती घ्यावी तिथं देखील रिसर्च सो दॅट्स वाय रिसर्च इज द बॅकबोन ऑफ सस्टेनेबल डेव्हलपमेंट अँड इफ यू आर रिअली इंटरेस्टेड टू डेव्हलप युअर सेल्फ तुम्हाला शाश्वत विकास जर स्वतःचा करून घ्यायचा असेल तर आपला रिसर्च बेस रिसर्च अप्रोच हा डेव्हलप होणं आवश्यक रिसर्च इज फॉर लाईफ टाईम जन्माला आल्यापासून शेवटच्या घटकेपर्यंत रिसर्च करावा लागत जन्माला आल्यावर ते रडत नसेल इडियट ऑल इज वेल well. रिसर्च आणि जात असताना घरघर लागली की सिनियर मंडळी घरातले सांगतात जेवण घ्या एक पाच दहा मिनिटाच सो रिसर्च यू टेल मी देर इज नो एनी रिसर्च इन एनी फील्ड एनी एरिया वी कांट फाइंड वेन वी आर वॉकिंग ऑन द रोड रिसर्च इज दॅट नो येस रिसर्च इज दॅट हाऊ आय एम वॉकिंग सकाळी कसा चालतो दुपारी कसा चालतो संध्याकाळी कसा चालतो रात्री आठ वाजता कसा चालतो दगड वगैरे दिसत नाही रिसर्च सो रिसर्च इज फॉर लाईफ टाइम फॉर एज्युकेशन रिसर्च इज देअर वेल टू एडमिट विच फॅकल्टी टू बी ऍडमिटेड विथ सब्जेक्ट टू बी चुझन Which specialization to be considered, how to make the career, how to face an interview, how to interact with the experts, which dress to be wear, everywhere there is a research. And it is a good platform, Davishkar, where young blood is getting an opportunity to do the research. रिसर्च इज नथिंग बट ए आउट ऑफ द बॉक्स थिंकिंग वेगळा विचार कर बाहेरच्या कॉलेजचे कोण मुलं मुली आहेत बाळापण दुसऱ्या कॉलेजचे का याच कॉलेजचे याच कॉलेजचे बाहेरचे कोण दुसऱ्या कॉलेजचे दुसऱ्या कॉलेज तुमच्या कॉलेजवरून इकडे येत असताना डोकीत काय विचार होता आउट ऑफ द बॉक्स थिंकिंग हा आज कोण कोण प्राणी बोलायला येणार आहे सर सोडू आय मीन टू से वी आर स्टार्टेड थिंकिंग मी सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी प्राचार्य साहेबांना मेसेज केला की कारण मला थोड्या दुसऱ्या असाइनमेंट होत्या रात्री दोन अडीच वाजेपर्यंत काम करत बसलो होतो सो जर त्याने एक्सक्यूज दिला असता मला ड्रायव्हिंगला ला तर आय वर आस्किंग रिक्वेस्टिंग दिस इज सो रिसर्च इज इक्वल टू आउट ऑफ द बॉक्स थिंकिंग सोलापूर विद्यापीठात काही कामासाठी जात असतो एकटा ड्रायविंग करत जाण्यापेक्षा कोंडुसकर कोल्हापूर सोलापूर बसमधून कम्फर्टेबल जात आहे तर सस्पेन्शन ची बस असते सहा ला की साडे दहा ला पोचते मग तिथे बस स्टॉपवरती उतरल्यानंतर ॲटो रिक्षा केगावला जातात जिथं विद्यापीठ आहे साधारण सात आठ किलोमीटर मग पॅसेंजरची इच्छा असते की केव्हा सुटणार असते ना ती रिक्षा टमटम केव्हा सुटणार तो टमटम मला फार हुशार माग लिहिलंय बघा मी तर प्राध्यापक काय लिहिले बघून मागे जातो तर वाचतो लिहिलं होतं भरली की चालली रिसर्च हाऊ याद एव्हरी वेर देर इज अ रिसर्च आणि विद्यार्थी मित्र मी आदरणीय सरांना माझी ओळख करून देऊ नका म्हटलं आणि मी शक्यतो नावासमोर डॉक्टर देखील लावत नाही हे मान्यवर लावतात लोकात प्रोफेसर वगैरे त्यांचा मोठे पण पीपल शुड रेकॉग्नाइज यू बाय युअर नेम ओनली वेन यू आर ए डुइंग गुड रिसर्च रिसर्च देर इज अ हायपोथेसिस हायपोथेसिस म्हणजे गृहित धरण हाइपोथेसिस म्हणजे अजम्प्शन करणं आपण अज्यूम करतो अँड वी आर टेस्टिंग दैट अजम्प्शन वेदर इट इज ट्रू ऑर फॉल्स मला कोण होणार आहे 40% व्हाट इज युअर अजम्प्शन व्हाट यू वांट टू बिकम हा काय बाल का पण मै इट इज गुड वन बट व्हाट व्हाई यू वांट टू बिकम अ पोलीस ऑफिसर आई वांट टू देशाची सुरक्षा करायची मी समाजसेवक होऊन पण सुरक्षा करू शकतो आई एम नॉट डिनाई अपन मिलिटरी मध्ये जाऊन देखील आई एम टेलिंग दिस व्हॉट इज माय हायपोथेसिस माझं गृहित काय आहे आणि ते पक्क असेल खट असेल मजबूत असेल पूर्ण विचार करून निश्चित केलेलं असेल तर मी ते सिद्ध करू शकतो नाही तर रिसेक्ट करू दॅट्स वाय रिसर्च मी पी एस गेलो नाही तिकडे प्राध्यापकी करत दुसऱ्यांची मुलं बिघडवत गेली वर्ष घडवत म्हणालो काय बिघडवत असं ऐकत धमकीचा रिसर्च अप्लाइड करा ज्याचा समाजाला उद्योगाला कुणाला तरी उपयोगी होईल माझं पर्सनल मत आहे बिकॉज रेकॉर्डिंग इज कर नॉट फॉर द सेक ऑफ डिग्री वी शुड नॉट डू द रिसर्च Whether my research is useful to anybody, any industry, any organization, any institution, any society, any community, it is good. And that's why your college, with the support of P.M. Ushaski, they have been conducting these two days' program. Udharan is kya? कर्मवीर भाऊराव पाटलांनी एकोणीसशे एकोणीस मध्ये शैक्षणिक संस्था काढली त्याच्या अगोदर इथेच किर्लोस्कर नांगर आणि किर्लोस्करनी पहिल्यांदा कंदील डेव्हलप केलेला होता कंदील आहे का मी तरी लहानपणी दररोज त्याचा ग्लास पुसायची जबाबदारी चुलीतली राख घ्यायची आणि त्या राखेनं काळा झालेला ग्लास पुसायचा त्या वातीवरती काजळी आलेली असते ती झाडायची आणि त्याच्यामध्ये रॉकेल भरायचं तेव्हा रॉकेल आणि रेडी करून संध्याकाळी अंधार पडायच्या वेळेला कंदील लावायचं आणि मग ते कंदीलची ग्लास पुसत असताना हाताला कापायचं मग ते कस धरावं रिसर्च कर्मवीर अण्णाने शैक्षणिक संस्थेमध्ये रिसर्च केला सामान्य लोकांना अपलिप्त करण्यासाठी रिसर्च केला गरीबांची मुलं खांद्यावर घेऊन जाऊन त्यांनी शिक्षण रेत शिक्षण संस्था आणि शिक विद्यार्थी घडवायचा प्रयत्न केला कंदील आणि नांगराची विक्री केली सांगण्याचा तात्पर्य इतकंच तुमचा रिसर्च बेस चांगला असेल तर तुम्ही कर्तृत्वान होऊ शकता यशस्वी होऊ शकता आणि रिसर्च बेस चांगला नसेल तर वी अनेबल टू मेक अवर की मित्र किमतीचे पैंजन आपण पायात घालतो एक रुपयाची टिकली आपण इथं लावतो रिसर्च कुणी आणली ती पूर्वी आपली आई बहीण कुंकू लावत असे कुंकवाच्या अगोदर मेन आम्ही जेव्हा मधमाशाचं पोळं आणायचं तेव्हा आई सांगायची देवरच मेन घेऊन येण टिकली आणि मग त्याच्यातून एकाने चारोळी लिहिली रिसर्च कुंकू जाऊन टिकल्या आल्या साऱ्या भिंती सौभाग्यवर्ती झाल्या

रिसर्च पण मिठात कधी किडे होत नाहीत पण मिठाईत मात्र किडे होत रिसर्च दूध विकणाऱ्याला मात्र घरोघरी जाऊन दूध विकावं लागतं पण टिंबाटिंबा विकणाऱ्याकडे मात्र लोक दररोज जातात रिसर्च आपण करिअर करत असताना आविष्कार सारखी ऍक्टिव्हिटी मध्ये भाग घेत असताना संशोधन हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे म्हटलं जात भाग लो और भाग लो टू रानवे टेक पार्ट अदरवाइज टू अवे वी हॅव टू डिसाइड वेदर आय एम गोइंग टू टेक पार्ट Or whether I'm going to run away. My dear friends, after completion of respected sir's session, I'm going to engage one session. This is inaugural speech. The principal sir has allowed me to speak for five minutes as an inaugural address. I tried my level best to give the justice. विच प्रोग्रॅम हॅज बिन कंडक्टेड एज अ वर्कशॉप फॉर टू डेज अंडर पी एम उषा रिसर्च हाऊ यू आर द रिसर्च हाऊ यू आर रिंगिंग द सेन्सिटायझेशन इन रिसर्च विद्यार्थी मित्र एवढंच म्हणेन कर्तृत्व व्हायचं असेल तर रिसर्च हे क्रीडा रोखीत वळवळत राहायला हवं शेती करत असताना रिसर्च काय करावा अभ्यास करत असताना रिसर्च काय करावा करतो रिसर्च अभ्यास करत असताना परीक्षेला जाताना कॉप्या ठेवतो आपण <laughs> इतके नव्हे सर कोल्हापूरचे कुठे कुठे ठेवतात रिसर्च हा रिसर्च <laughs> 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 नाही मी आपल्याला सर अनुभव म्हणून विचारत नाही ऑब्झर्वेशन म्हणून था था। था। ते पॅड असते ना इथे ड्रॉवर करतात अनेक मध्ये ठेवतात कॉलर मध्ये ठेवतात बेंच ठेवतात वॉशरूम मध्ये ठेवतात रबर बँड लावून चिंगम लावून साहेब म्हणले आता मी पेक्षित करणार साथ वेग केले असेल तर आपण कॉपी करतो यायच्या माध्यम कानात ब्लूटूथ घालून येतात आणि स्मार्ट वॉच मधून घालतात आणि वेगळा पंधरा वीस ठिकाणी कॉप्या ठेवलेल्या असतात त्याचे कॉपी असते हो। कुठं कुठली ठेव तुम्ही ना तुमी। तुमी मला सुखरूप कोल्हापूरला असो गमतीचा वाघ सोडून देऊ कॉपी करून कधी पास होऊ नका नापास झाला तरी चालेल मार्क्स कमी पडले तरी चालतील आपल्याला माझे आहे ते मार्क्स मग लक्षात येतं तुमचं इंट्रोडक्शन करून द्यायची गरज नाही युअर क्वालिटी रिफ्लेक्स युअर क्वालिटी युअर सिन्सेरिटी युअर डिवोशन युअर हार्डवर्क युअर विलवडनेस विल रिफ्लेक्ट आणि त्याच्यासाठी रिसर्च हवा या गुणी मुलीला मी माना की बाळ गरम दूध आई जसं उतरवते हातात न काही घेता बरोबर आहे ना उतरायला सांगितलं तर उखळतो दूध दूध खाली भांडवर आईचा धप्पाटा पाटील पण आई मात्र हातात काही न घेता गरम दूध उतरवते उतरवते की नाही मग तिच्या